नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आहोत Satara या ठिकाणी. तर आपण या व्हिडिओमध्ये एक बघणार आहोत एक ऐतिहासिक ठिकाण, ज्याला म्हणतात 12 मोट्याची विहीर. खूप ऐतिहासिक विहीर आहे आणि दाखवतो पुढं. तर चला मग बघूया.
तर हा आहे या विहिरीसाठीचा मुख्य प्रवेशद्वार. इथून आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हा विहिरीचा पूर्ण भाग पाहायला मिळतो. याला 12 मोटांची विहीर असे म्हणतात. या विहिरीवर प्रत्यक्षात 15 मोट आहेत, ज्यापैकी 3 मोठ हे कार्यरत नसल्यामुळे याला 12 मोटांची विहीर असे म्हणतात. या विहिरीमध्ये आपल्याला एक बाजूस प्रत्यक्षात विहीर आणि दुसऱ्या बाजूस आड पाहायला मिळतो. पूर्वीच्या काळापासून एक म्हण चालत आली आहे, इकडे आड तिकडे विहीर. ती म्हण जणू या विहिरीला पाहूनच तयार झाली असे वाटते. ही आहे प्रत्यक्षात विहीर, ज्यावरती आहे टोटल 9 मोट. ही राजवाड्यासारखी प्रकृती आपल्याला पाहावयास मिळते आणि हे 9 मोट यावरती आहे. पेशवाईच्या काळात म्हणजे साधारण 1719 ते 1724 या कालखंडात या विहिरीचे संपूर्ण बांधकाम पूर्ण झाले होते. त्या काळात पाण्याची टंचाई बघता या विहिरीचे महत्त्व खूप होते. दीर्घकाळ पाण्या ह्या उद्देशाने या विहिरीचे बांधकाम केले असावे. आपण आता जात आहोत जो राजवाड्यासारखा मुख्य भाग आहे त्याच्या वरील बाजूस, जिथून आपल्याला दोन्ही आड आणि विहीर हे वरून बघता येईल. हा आहे विहिरीचा भाग. इथून आपल्याला ह्या 9 मोटांचं दर्शन होतं, तसंच यावरती असणारे रेखीव कामही पाहायला मिळतं. आणि जर दुसऱ्या बाजूस आपण बघितलं तर आपल्याला ही आडाची प्रकृती दिसते, ज्यामध्ये एक मध्ये छोटासा पूल बांधलेला आहे आणि हा आड दोन भागात विभागला गेलेला आहे. इथून प्रवेश केल्यानंतर आपण सरळ जाऊन पोहोचतो ते म्हणजे जो राजवाड्यासारखा प्रकृती आहे त्या भागामध्ये. संपूर्ण बांधकाम हे दगडी आहे आणि यावरती आपल्याला कोरीव नक्षीकाम हे बऱ्याच प्रमाणात बघायला मिळतं. आणि ह्या दरवाजातून जर आपण खाली प्रवेश केला तर आपण सरळ विहिरीच्या मुख्य भागापाशी पोहोचतो. तर असाच काहीसा व्ह्यू, वेगवेगळे शिल्पे आपल्याला या मुख्य महालामध्ये पाहायला मिळतात.
तर आता आपण प्रवेश करणार आहोत या ज्या भव्य 28 पायऱ्या आहेत, ज्या आपल्याला घेऊन जातात सरळ आडाकडे आणि त्या आडावर बनलेल्या पुलावरून आपण विहिरीकडे जाऊ शकतो. हा आहे आडाचा मुख्य प्रवेशद्वार आणि त्यामध्ये असणारा हा पूल जो की आडाला दोन भागामध्ये विभागतो. आणि
आणि समोर दिसतो तो हा महाल.
या ठिकाणाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं छत्रपती संभाजी महाराजांचा जो छावा पिक्चर आहे त्याचे एक सीन शूट केलेला आहे. ही साईडला आपल्याला स्क्रीनवरती दिसतो. अतिशय सुंदर आणि एकदम आखीव रेखीव असे बांधकाम आहे. आणि ही आहे मुख्य विहीर, जी आडापासून जो पूल बनला त्याच्या पुढे गेल्यावर ती आपल्याला पाहायला मिळते.
आणि हे दोन प्रवेशद्वार जे महालात
प्रवेश केल्यानंतर थेट आपल्याला विहिरीकडे घेऊन येतात. आणि हा आहे तो पूल जिथे त्या सिनेमातील मेन सीन शूट झालेला होता. तर अशी काही 12 मोट्याची विहीर. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.